कवी प्रवीश शो यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. अँग्री यंग मॅन, 1942 साली जन्मलेले अमिताभजी, Amitabh Harivanshrai Bachchan, star of millennium, करोडो लोकांच्या हृदयात स्थान मिळवलेला एक सुपरस्टार. अनंत प्रकारच्या त्यांच्या भूमिका आपण बघत बघत लहानाचे मोठे झालो आणि आजही ते 83व्या वर्षी कार्यरत आहेत. कौन बनेगा करोडपती या अतिशय प्रसिद्ध झालेल्या प्रोग्रॅमचे ते अँकर आहेत, सूत्रधार आहेत आणि खूप लोकप्रियता मिळवलेला हा कार्यक्रम अर्थातच अमिताभजींच्या या यशस्वी भूमिकेमुळं. पण आज त्यांच्याविषयी बोलण्याचं कारण काय, तर त्यांची सध्याची जी परिस्थिती आहे, नैसर्गिक नियमांनुसार 83 वय, जे ते अनुभवत आहेत आणि जे त्यांनी स्वीकारलं आहे आता, त्या बाबतीत त्यांनी एक ब्लॉग लिहिला आहे. त्यामध्ये आपण आज जगातले सुपरस्टार आहोत, आपल्या भारतासारख्या देशातल्या बॉलिवूड इंडस्ट्रीचे इतकी प्रसिद्धी मिळवलेली असतानासुद्धा जेव्हा वार्धक्याविषयी त्यांनी मन मोकळं करायचं ठरवलं आणि ब्लॉग लिहिला, तेव्हा त्यांनी सर्वप्रथम लिहिलं की आता या वयात रोज आपण जी पॅन्ट घालतो ती पॅन्ट घालणंसुद्धा मुश्किल झालेलं आहे. ही प्रांजळ कबुली त्यांनी दिली आहे. मित्रांनो, निसर्ग आहे शेवटी, त्यामुळं निसर्गाच्या विरुद्ध जो कोणी जायचा प्रयत्न करतो त्याला नक्की फटका बसतो. अशी अनंत उदाहरणं तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलेली असतात. त्या पार्श्वभूमीवर हा एक खूप मोलाचा सल्लाच अमिताभजींनी वार्धक्याकडे चाललेल्या सर्व व्यक्तींना दिला आहे.
त्यांना डॉक्टरांनी सांगितलं की तुमचा तोल जाऊ शकतो, आपण एखाद्या कॉटवर बसून पॅन्ट घालणं हितावह ठरेल. आणि अगदी बरोबर आहे. अमिताभजी तर 83 वर्षाचे असताना त्यांना जे जाणवलं, त्यांना जो ॲडवाईस मिळाला तो त्यांनी डिक्लेअर केला आहे. पण मी याच्याही पुढं जाऊन सांगेन, सामान्य माणसं आहोत तुम्ही आम्ही. अमिताभजींनी थोडं तरी त्या त्या भूमिकेसाठी फिट अँड फाईन राहण्यासाठी एक्झरसाईज केलेले आहेत आयुष्यभर, आजही करतात. हलके फुलके व्यायाम त्यांचे सकाळपासून चालू असतात. पण सामान्य माणसाची आणि त्यांची बरोबरी होऊ शकत नाही, कारण तुम्ही आणि आम्ही मध्यम परिस्थितीमध्ये आपण लहानाचे मोठे होतो, वार्धक्यालाही त्याच परिस्थितीत आपण सामोरे जाणार आहोत. त्यामुळं त्यांना मिळालेला ॲडवाईस की बसून पॅन्ट घाला, हा ॲडवाईस आपण, तुम्ही, आम्ही सामान्य माणसांनी 65पासूनच ऐकायचा आहे. दुसरी एक गोष्ट प्रकर्षाने अमिताभजींनी मेन्शन केली आहे की आता या वयामध्ये एकतर माझ्या उंची आहे त्यामुळं आणि वार्धक्यामुळं जर एखादा कागद खाली पडला तर पूर्वी आपण पटकन वाकून तो उचलायचो, पण आज तो उचलता येत नाही. उचलण्याचा प्रयत्न केला आणि निसर्गाच्या विरुद्ध गेलो तर नंतर मात्र समस्या उद्भवते आणि उचलताना तोल जाऊ शकतो, तोल जातोय. अगदी सद्गदित अंतःकरणाने पण तितक्याच स्पोर्टिली त्यांनी असंही ॲक्सेप्ट केलं, आता स्वीकारलं आहे की आता जरी हृदयाला वाटलं की मी खूप तरुण आहे, तरी पण शरीर सांगतं आणि शरीर हे वार्धक्याकडे झुकलेलं असल्यानं हृदयाचे आदेश ते जुमानत नाही. आता हृदयाला जरी वाटलं की अरे अजून तू तरुण आहेस, चल हे कर ते कर, पण शरीर पुढे जात नाही, जाऊ शकत नाही, थांबतं. आणि म्हणूनच आता या वार्धक्याच्या या पडावावर असं वाटतं की आता थोडंसं या जीवनातून वेगळं होण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, एखादी गोष्ट इतक्या स्पोर्टीली ॲक्सेप्ट करणं याच्यासाठी सुद्धा कुठेतरी छाताडात एक हृदय लागतं, ब्रॉड माइंडेडनेस लागतो, समजून घेण्याची ही, निसर्गाला समजून वागण्याची ही जी कुवत आहे ही असायलासुद्धा थोडी तरी बुद्धिमत्ता लागते. नाहीतर मग सामान्यांमध्ये आडलतट्टूपणा खूप आहे. 70-75चे झाले तरी मी अजून कसा जवान आहे हे दाखवण्याची धडपड करणारे कित्येक तुम्हाला सिनियर सिटीजन दिसतील. अवतीभोवती नीट पहा तुम्ही. त्यांना सांगावं लागतं, अरे निसर्गाच्या विरुद्ध नका जाऊ. मी मागे एका व्हिडिओत सांगितले, माझ्या जवळचे एक स्नेही, त्यांना मी कल्पना दिली होती की now you are of 54 आणि तुम्ही 20-22 वर्षाच्या मुलांमध्ये क्रिकेट खेळताय, हे चुकीचं करताय, तुम्ही निसर्गाच्या विरुद्ध जाताय, तिथे जी धावाधाव करता त्याच्याने तुमच्या हृदयाच्या पेशींवर ताण पडू शकतो आणि तुम्हाला काहीतरी दगाफटका होऊ शकतो, हॉस्पिटलाइज करायला लागेल आपल्याला, असा मी इशारा पण दिला होता. अगदी विनंतीपूर्वक सांगितलं होतं, प्रेमाने सांगितलं होतं, कारण ते माझ्या खूप जवळचे होते. आणि झालंही तेच, 3च महिन्यात त्यांनी ज्या काही 10-12 मॅचेस खेळल्या होत्या, 20-22 वर्षाच्या पोरांनी त्यांना खूप तंगवलं होतं, वय न बघता त्यांना नको तिथं फिल्डिंगला उभं केलं होतं आणि त्याचा परिणाम जो व्हायचा तो झाला. त्यांना हार्ट अटॅक आला आणि नंतर इलाज होऊ शकले नाही, त्यातच ते गेले 8 दिवसात. त्यामुळं या सगळ्या पार्श्वभूमीवर आणि निसर्गाच्या पुढे कोणीही जाऊ शकत नाही हे सत्य तुम्ही जसं जसे म्हातारपणाकडे झुकता तसे तशा तुम्ही तुमच्या ॲक्टिव्हिटीज थोड्याशा कमी केल्या पाहिजेत, स्लो केल्या पाहिजेत. विनाकारण उगीच समाजाला दाखवण्यासाठी मी 70ीतसुद्धा कसा चालतो, कसा पळतो, यामध्ये काही फुशारकी मारण्याची काही गरज नाही. त्यामुळं अमिताभ बच्चन यांनी जे काही भावना व्यक्त केल्यात ब्लॉगमध्ये, त्या नुसत्या त्यांच्या भावना नाही आहेत, तर त्यांनी एक प्रतिनिधित्व केलं आहे. कोणाचं? सगळ्या 70-75 वय झालेल्या आणि त्याच्या पुढच्या सर्व वृद्ध लोकांचं प्रतिनिधित्व केलं आहे त्यांनी. हा सल्ला प्रत्येकाने मानलाच पाहिजे. जेवढ्या आपल्याला आईच्या गर्भामध्ये असताना जेव्हा आपलं हृदय चालू होतं, हृदय धडकायला सुरू होतं, त्याच वेळेस ठरलेलं असतं की हे किती वर्ष नैसर्गिकरित्या धडकणार आहे. कोणीही अजरामर राहणार नाही आहे. मृत्यूवर विजय मिळवण्याचे प्रयत्न वगैरे वगैरे ते चालू राहतील, पण सद्य परिस्थितीत तरी कोणीही अमर नाही. प्रत्येकाला या फेजमधनं जायचं आहे. म्हणूनच एक सुंदर उदाहरणसुद्धा आहे याच गोष्टींना अनुसरून. डॉक्टर लोपा मेहता या मुंबईमध्ये JS हॉस्पिटलमध्ये महत्त्वाच्या पदावर होत्या आणि त्यांनी वयाच्या 78व्या वर्षी इच्छापत्र लिहून ठेवलं आहे, will deed केलेलं आहे. त्यात त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की सगळ्या पेशी या हळूहळू मृत पावतात. हे सगळं काही चालतं ते एक सूक्ष्म शरीर आहे, ते किती चालणार हे कधीच ठरलेलं असतं. त्याच्यामुळं मी जर आजारी पडले आणि मला खूप मोठा क्रिटिकल काही आजार झाला तरीही मला शांतपणे जाऊ द्या, कोणत्याही प्रकारे व्हेंटिलेटर, कुठल्याही नळ्या मला लावण्यात येऊ नयेत, असं त्यांनी व्यवस्थित कायदेशीररित्या लिहून ठेवलेलं आहे. त्या म्हणतात की मृत्यूला तुम्ही हसत हसत स्वीकारता तुम्हाला आलं पाहिजे, कारण ते अटळ आहे. नातेवाईकांना वाटतं की आपला माणूस अजून जिवंत राहिला पाहिजे. डॉक्टर लोकांना ते विनंती करतात, इलाज करा, शेवटपर्यंत इलाज करा. अरे पण ते शेवटपर्यंत इलाज करताना जर तुम्ही मध्यमवर्गीय असाल तर तुमच्या महिन्याभरच्या श्वासोच्छवासाची किंमत ही तुमचं सगळी बचत आणि घरदारं विकण्याइतकी जाते. त्यामुळं या लोपा मेहतांनी तर खूपच सुंदर संदेश दिला आहे. एकतर प्रत्येकाने आपापल्या विलमध्ये अशा काही गोष्टी लिहून ठेवल्या पाहिजेत, जवळच्या 4-8 लोकांना हे सगळं सांगून ठेवलं पाहिजे की मी मृत्यू स्वीकारणार आहे, माझ्यासाठी जास्त प्रयत्न करायचे नाहीत, जुजबी इलाज करत राहायचे, व्हेंटिलेटर लावायचं नाही. जेव्हा इलाज होत नाही आहेत, आजार बरा होत नाही असं निदर्शनास येईल असं डॉक्टर सांगतील, त्यानंतर मला शांततेत हे जग सोडून जाण्याची परवानगी असावी. अशा पद्धतीने मृत्यूलासुद्धा हसत हसत कवटाळणं आणि म्हातारपण असताना ते स्वीकारणं, ते स्वीकारून आता आपल्याला रोजच्या जीवनातून थोडीशी अलिप्तता घ्यायला हवी असं वाटणं आणि हे कबूल करणं, तेही एका सुपरस्टारनी, स्टार ऑफ मिलेनियमनी, अमिताभ बच्चनजींनी हे कबूल करणं, ह्याच्यातून फक्त समाजाने जो संदेश, जो बोध घ्यायचा आहे तो घ्यायला पाहिजे. डॉक्टर लोपा मेहता या मेडिकल क्षेत्रातल्या ॲनाटॉमीचं सगळं शिक्षण घेतलेल्या या सन्माननीय डॉक्टर, त्या जर आपल्या विलमध्ये अशा गोष्टी लिहून ठेवतात तर तुमची आणि आमची ही तर अत्यंत निकडीची बाब आहे. तुम्ही आणि आम्ही पण या गोष्टी लिहून ठेवल्या पाहिजेत. आपल्या विलमध्ये हे मेन्शन करता आलं पाहिजे, तेवढी धमक आपण दाखवली पाहिजे, तेवढी आपल्याला जीवनापासून मृत्यू जेव्हा समोर दिसतो तेव्हा अलिप्त होऊन मृत्यूला कवटाळणं जमलं पाहिजे.
किती जगायचं असतं हो? किती जगला ह्याला काही महत्त्वच नाही ना. तुम्हाला जितकं आयुष्य मिळतं ते तुम्ही कसं जगला ह्याला महत्त्व आहे. कित्येक लोकांचं आयुष्य 35व्या वर्षी संपतं, कुणाचं 80, कुणाचं 90. It varies. प्रत्येक माणसा माणसामध्ये हा जो कालावधी आहे, हृदय धडकणं हे किती वर्ष चालू राहील हे त्याच वेळेस ठरलेलं असतं जेव्हा पहिली धडकन तुम्ही आईच्या गर्भामध्ये तुमचं हृदय धडकतं. अमिताभजींच्याच पिक्चरमधलं एक गाणं आहे, जितनी चाबी भरी राम ने उतना चले खिलौना, रोते रोते हसना सीखो, हसते हसते रोना. जेवढी चावी त्या रामाने भरली आहे, त्या विधात्याने जेवढी चावी मारली आहे तुमच्या या शरीररूपी खेळण्याला, या हृदयाला, तेवढेच दिवस ते हृदय धडकणार, तुम्ही जिवंत राहणार. या सगळ्या गोष्टी, जर मृत्यू हा ठरलेली गोष्ट आहे तर हे सगळं खरं आहे. त्यामुळंच जसं जसं आपण वृद्धत्वाकडं झुकतो तशा तशा आपण काही छोट्या छोट्या काळजी घेतल्याच पाहिजेत. ज्या आत्ता सुपरस्टारनी तुम्हाला जे काही एक गायडन्स केलेला आहे, एक तुम्हाला दिशा दाखवली आहे, एक तुम्हाला मनमोकळेपणाने सांगितलं आहे, असं नाही आहे की त्यांची हाईट आता मोर दॅन 6 फीट 2 इंचेसपेक्षा जास्त आहे म्हणून त्यांना पॅन्ट घालायला त्रास होतो, असं नाही आहे. ते वयाचं कारण देत आहेत. उंचीमुळं तर त्यांना जास्त घातक होणार आहे, तोल सांभाळणं कठीण जाणार आहे. आणि या वयात पडलं बिडलं की मग ते फ्रॅक्चर आहे, मग बिछाण्याला खिळून राहायचं 5-6 महिने, त्यानंतर मग तुमची नॅचरल ॲक्टिव्हिटीज सगळ्या मंदावतात. अशी सगळी संकटं ओढवून घेण्यापेक्षा प्रिकॉशन is always better. जी काही काळजी त्यांनी सांगितली आहे, त्यांनी सुरू पण केलं आहे, तसंच आपण सगळ्या सामान्यांनीसुद्धा 65नंतरच ती काळजी घ्यायला सुरुवात करू. अननेसेसरी निसर्गाच्या विरुद्ध कुठे जिममध्ये जाऊन नको ते सहन न होणारे व्यायाम नाही करायचे. वॉकिंगचा व्यायाम सांगितला असेल ते सुद्धा डॉक्टरला विचारून लिमिटेड वॉकिंग पाहिजे. उगीच डॉक्टरनी चालायला सांगितलं म्हणून सकाळी 5 किलोमीटर, संध्याकाळी 5 किलोमीटर, वय वर्ष 67 68 नाही, फटका बसणार, रिव्हर्स होणार काहीतरी. त्याच्यामुळं जे काही आहे ते आपल्या वैद्यकीय क्षेत्रातून जो काही सल्ला व्यवस्थित मिळतो त्याप्रमाणे आणि आपलं शरीर ज्या पद्धतीने साथ देतं आहे तोपर्यंत आपण व्यवस्थित हालचाली करा. पण जेव्हा शरीर हे वृद्धत्वाकडे जातं आहे, निसर्गाच्या विरुद्ध जाणारच नाही तुम्ही, त्यावेळेस मात्र तुम्ही निसर्गाच्या विरुद्ध जायचा प्रयत्न बिलकुल करायचा नाही, तरच जे काही उर्वरित आयुष्य आहे ते छानपैकी चालून फिरून, परावलंबित्व न येता तुमचं एक सुकर आयुष्य तुम्ही जगून अगदी हसतमुखाने अलविदा कराल या दुनियेला, ही गोष्ट निश्चित. त्यामुळं मला या दोन चार गोष्टी आपल्या हृदयापर्यंत पोहोचवाव्याशा वाटल्या. चला, अमिताभजींना जे काही पुढचं आयुष्य आहे, जे काही त्यांनी स्वीकारलं आहे, त्याच्या पुढचं आयुष्यसुद्धा त्यांचं कुठल्याही संकटाविना जावं. त्यांना जेव्हा अलिप्त व्हावंसं वाटेल या क्षेत्रातून तेव्हा ते नक्की होतील. म्हणतात ना की जेव्हा तुम्ही फॉर्ममध्ये असता एखाद्या गेममध्ये तेव्हाच तुम्ही निवृत्ती स्वीकारली तर तुमची किंमत राहते. आता तू जा, आता तुला लात घालावी लागेल असं म्हणेपर्यंत एखाद्या व्यक्तीने कोणत्याही स्पोर्ट्समध्ये राहायचं नसतं. The same rule is applicable for the art field also. त्यामुळं त्यांच्या आत्ता जे मनात आलं आहे ते अतिशय योग्य वेळ आहे. तरी त्यांना मी लाख लाख शुभेच्छा देतो उर्वरित सर्व आयुष्याला. जितका लोकांना तुम्ही आनंद वाटलेला आहे त्यामुळं तुम्हाला तो हक्क आहे. इतका लोकांच्या सुखदुःखात तुम्हाला पाहिल्यानंतर लोक आपलं दुःख विसरायचे, तुम्हाला पाहिल्यानंतर, तुमच्या भूमिका पाहिल्यानंतर कित्येक लोक अगदी रसातळाला गेलेले सुद्धा उठून उभे राहिले. तुमच्या प्रत्यक्ष स्वतःच्या जीवनामध्ये सुद्धा असाच पडता काळ आल्यानंतर सुद्धा तुम्ही जेव्हा खंबीरपणे उभारला तेव्हा ते उदाहरण घेऊन सुद्धा अनेक जण उभे राहिले, हबकून नाही गेले. त्यामुळं इतक्या करोडो लोकांचा आदर्श असलेले आपण अमिताभजी आहात. त्यामुळं तुम्हाला जास्तीत जास्त आयुष्य कोणताही त्रास न होता मिळो याच सर्वांतर्फे सदिच्छा. आणि या व्हिडिओत मी इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसह, नवीन संकल्पनेसह. पाहत राहा, ऐकत रहा KAVI PRAVI'S SHOW, the only YouTube channel which is run by a world record holder stage presenter. 8457 videos. मित्रांनो, 8500चा टप्पा आपण लवकरच गाठतोय आणि अर्थातच 9000कडची ही वाटचाल सुरूच राहील. सफ़र जारी ही रहेगा, बस आप साथ देते रहो.